Thane जिल्ह्यातील शहापूर आगार बसस्थानकात उघड्या गटारी आणि सार्वजनिक सुलभ शौचालयातील अस्वच्छतेमुळे प्रवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय.
शहापूर बस स्थानक आवारामध्ये दररोज हजारो नागरिक प्रवासासाठी महामंडळाच्या एसटीचा वापर करत असतात. हा तालुका आदिवासी बहुल तालुका असल्यानं गोरगरीब जनतेला एसटीचा प्रवास हा आर्थिक आणि इतर काही गोष्टींसाठी सोयीस्कर पडतो. परिणामी शाळेतील मुले, महिला, नोकर वर्ग बस स्थानकाचा वापर करत असतात. बस स्थानकाच्या आवारात मोठमोठी तुंबलेली गटारे, नाली, बस स्थानकाच्या आवारात मोठमोठी तुंबलेली गटारे, नाली आणि त्यावर फिरणारी डुकरे दिसतात. त्याशिवाय शहापूर बाजारपेठेत फक्त बस स्थानकामध्येच सुलभ शौचालय असल्यानं नागरिक मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर करत असतात. या सुलभ शौचालयामध्ये घाण आणि अस्वच्छता नेहमीच बघायला मिळत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. हे शहापूर आगार व्यवस्थापक आणि त्यांच्या अखत्यारीत असून ठेका पद्धतीनं ठेकेदार नियुक्ती करून ठेकेदारामार्फत सुलभ शौचालय चालवलं जातं. बसस्थानकाच्या आवारात अनेक दुकानदार फेरीवाले बसस्थानकाच्या आवारात अनेक दुकानदार फेरीवाले आपला व्यवसाय करतात. परिणामी कचरा आणि घाण तिथेच पडल्यानं कमालीची अस्वच्छता दिसून येते आणि गटारी उघड्या असल्यानं रोगराई वाढून संसर्गजन्य रोगाचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आजचा आपल्याकडे असे अनेक विषय असतात महामंडळ स्तरावरती. त्यातला एक विषय म्हणजे सुलभ शौचालय. सुलभ शौचालय हे आपल्या ST महामंडळाच्या इथं बऱ्यापैकी करण्यात आलेलं आहे. ग्रामीण शहापूर हा ग्रामीण भाग असल्यामुळे बऱ्यापैकी इथं वर्दळ असते. त्यामुळे दिवसातून आम्ही 2-3 वेळा आमच्या ठेकेदाराला जो का ठेका दिलेला आहे शौचालयाचा, त्याच्यावरून आम्ही तो साफ करून पण घेतो आणि व्यवस्थित त्याची मेंटेन पण ठेवतो आणि डे बाय डे जसं मंथली त्याच्यावरून आम्ही स्टेटमेंट पण घेतो.
प्रतिनिधी वसंत पानसारे, NTV news, Shahapur.